नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत khandeशातील jalgaon जिल्ह्यामधील मायजी देवीच्या यात्रेतील मिक्स पोह्यांचा चिवडा. इथे जलेबी आणि चिवडा फार फेमस आहे. तर 70 वर्षाचे आचार्य महाराजांची ही रेसिपी आहे. सुरुवात करूया. तर देवीच्या यात्रेतील चटपटीत चिवडा बनवण्यासाठी मी इथे 1.25 किलो भाजके पोहे घेतलेत. त्यानंतर चुरमुरे पाव किलो, त्याचबरोबर मक्याचे पोहे पाव किलो आणि पातळ पोहे पाव किलो. तर हे सर्व प्रमाण 2 किलो एवढे आहे. तर 2 किलोचा मस्त चटपटीत चिवडा होतो. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पोह्यांचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. त्यासाठी मी खोबरे घेतले आहे पाव किलो, शेंगदाणे पाव किलो आणि फुटाण्याची डाळ पाव किलो. तर तुम्ही यामधीलही प्रमाण थोडंसं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, खोबऱ्याचं, फुटाण्याच्या डाळीचं आणि शेंगदाण्याचं. आता सुरुवातीला मी भाजकी पोहे कढईमध्ये टाकून घेतलं आणि लो आचेवर हे थोडेसे शेकून घेतलं. तर हे जास्त नाही भाजायचे, एखाद 2 मिनटं हे गरम करून घ्यायचे, काढून घ्यायचे. त्यानंतर पातळ पोहेही मी टाकून घेतले. तर पातळ पोहेही 1 ते 2 मिनटासाठी थोडेसे कुरकुरीत होऊ द्यायचे आणि मग पटकन असे काढून घ्यायचे. तर हे सर्व प्रोसेस लो आचेवरच करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता थोडेसे कुरकुरीत झाले आहे, काढून घेतले. आता चुरमुरे आपल्याला जास्त एखाद मिनटंसुद्धा भाजायचे नाही, फक्त गरम कढईवर टाकून उलट पलट करून आणि पटकन असे उतरवून घ्यायचे आहे. तर आता हे सर्व मी वेगवेगळे काढून घेतले. तर आता हे थोडंसं थंड झालं तर मी भाजकी पोह्यांमध्ये चुरमुरे टाकून घेतले, पण मात्र पातळ पोहे टाकले नाही, ते बाजूलाच ठेवले आहेत. तर आता गॅसवर कढाई ठेवली आहे, यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल मध्यम आचेवर गरम होऊ द्यायचं. तेल मध्यम गरम झालं की त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतले आणि थोडंसं मीठ. मिठाने शेंगदाणे मस्त खरपूस भाजले जातात आणि खायलासुद्धा नमकीन लागतात. तर आता शेंगदाणे आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर फुटायला लागले, वरची साल निघायला लागली की काढून घेऊयात. तर शेंगदाणे जास्त अर्धवट कच्चेही काढायचे नाही आणि जास्त जाळायचेही नाही. आता टाकूया खोबरे. तर खोबरे तळायला सुद्धा मध्यम आचेवरच तळायचे आहे. खोबरेसुद्धा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर थोडासा रंग बदलला की खरपूस होऊ द्यायचे आणि मग नंतर काढून घ्यायचे. तर गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाहीये. तेल मध्यम आचेवरच गरम होऊ द्यायचे आणि तेव्हाच सगळे तेलात सोडायचे आहे. आता फुटाण्याची डाळ टाकून घेतली. डाळ आपण जास्त लालसर होऊ द्यायची नाही, कारण फुटाणे आधीच भाजलेले असतात. थोडेसे झाऱ्याने उलटपालट करायची आणि पटकन अशी फुटाण्याची डाळ देखील काढून घेऊयात.
तर तुम्ही पाहू शकता थोडंसं तांबूस रंग झाला, काढून घेतली. आता त्यानंतर टाकले मक्याचे पोहे. मक्याचे पोहे टाकल्यावर सुद्धा आपल्याला गॅस मोठा करायचा नाहीये, तर मध्यम आचेवरच पोहेही तळून घ्यायचे. मी इथे कमी तिखट अशी मिरची घेतली, तर गावरान मिरची आहे, काकडा मिरची, तर कापून घेतली आणि आता कडकडीत तेलात सोडली. मिरची मात्र आपल्याला थोडासा गॅस मोठा करून अशी खरपूस तळून घ्यायची की कुठेही तिचा ओलावा राहिला नाही पाहिजे. त्यानंतर टाकून घेतले ठेचलेला लसूण. लसणाची साल आपल्याला काढायची नाहीये, अर्धवट सोलून घ्यायचंय, अर्धी साल तशीच राहू द्यायची. तर लालसर झाला की मगच लसूण काढायचा आहे. त्यानंतर कढीपत्ताही आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. कढीपत्त्यामध्येही जास्त ओलावा असतो, चिवडा वातट होण्याची शक्यता असते, म्हणून कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. आता शिल्लक राहिलेल्या तेलात मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली फुटली की मग टाकूया तीळ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे थोडीशी बडीशोप आणि जिरेही टाकू शकता. मी तीळ टाकून घेतली. तीळ फुटल्यानंतर यामध्ये टाकूया 100 ग्रॅम एवढा चिवडा मसाला. चिवडा मसाल्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता, पण 2 किलोच्या चिवड्याला 100 ग्रॅम चिवडा मसाला बरोबर आहे. तर आता चिवडा मसाला टाकल्यावरही थोडंसं गॅस मात्र आपल्याला लो करायचा आहे. थोडंसं परतून घेऊया आणि मंद आचेवरच ही फोडणी करायची आहे. आता थोडंसं मीठ टाकून घेतलं. आता टाकूया लाल मिरची पूड. तर मी इथे काश्मीरी मिरची पूड टाकून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. आता ही सर्व फोडणी आपल्याला पोह्यांवर टाकायची. इथे मी भाजकी पोहे आणि चुरमुरे मिक्स केले होते, तर त्यावर ही फोडणी टाकते. मी मात्र अजून पातळ पोहे यामध्ये ॲड केले नाहीयेत, ते फक्त थोडेसे गरम करून बाजूलाच ठेवले आहेत. तर ही सर्व फोडणी अशी गरम आहे म्हणून मी झाऱ्याने अशी मिक्स करून घेते. तर आता थोडंसं मिक्स झाल्यानंतर आता त्याच कढाईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. त्यातीलच तेल शिल्लक राहिलं होतं, मी तेच वापरत आहे. आता यामध्ये टाकून घेतली मी पुन्हा थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ आणि पुन्हा थोडासा चिवडा मसाला. तर अगोदर मी थोडासा शिल्लक ठेवला होता पातळ पोह्यांसाठी, तर आता टाकले मी यामध्ये पातळ पोहे. तर 100 ग्रॅमच्या पाकीटमधूनच मी थोडासा शिल्लक ठेवून घेतला होता पातळ पोह्यांसाठी. तर आता तोही मिक्स करून घेतला फोडणीत आणि तो देखील आता या पोह्यांवर टाकूया आणि मिक्स करून घेतले. पातळ पोहे आपल्याला शेवटीच असे तेलाच्या फोडणीत भाजायचे आहेत, नाहीतर ते मग कचकच आणि वातट लागतात. तर आता सर्व मिक्स झाल्यानंतर यामध्ये टाकूया शेंगदाणे, त्यानंतर खोबरे आणि त्याचबरोबर टाकूया फुटाण्याची डाळ. आता हे सर्व जिन्नस मिक्स करूया.
तर हे मस्त असे मिक्स झाल्यानंतर यामध्ये टाकूया कढीपत्ता, लसूण आणि मिरची. तर तळलेली मिरची, कढीपत्ता, लसूण टाकल्यानंतर तळून घेतलेले मक्याचे पोहे मिक्स करूया. तर चिवडा मसाल्याच्या सुगंधाने मस्त असा घमघमाट येतो आहे. तर मिक्स करून घेतल्यानंतर सर्व करूया. तर आता यावर टाकून घेऊ शकता आपण आपल्या आवडीनुसार कुठलीही शेव, तिखट किंवा बारीक पिवळी शेव किंवा जाड शेव आणि गाठी शेव देखील यामध्ये मस्त लागते. आता चिवड्याची प्लेट तयार करून घेऊयात. तर यावर मी बारीक अशी लाल शेव पसरवून घेतली आणि कुरकुरीत चिवडा तयार आहे. या गावाच्या देवीची फार महिमा आहे म्हणून लोक मायजी देवीच म्हणतात आणि मायजी देवीच्या चटपटीत चिवडा आणि जिलेबी फार फेमस आहे. तर आचारीच्या पद्धतीने हा चटपटीत चिवडा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. धन्यवाद.